भवानी पेठेतील सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुल इथं शाळेचा पहिला दिवस उत्साहात साजरा झाला. विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात आलं.
शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं स्वागत फुलांनी, फुगे लावून आणि स्वागतगीतांनी करण्यात आलं. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष संजीव सा बिद्री, शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष राजीव सा भूमकर, संस्थेचे सचिव जयकुमार सा कोल्हापुरे, शैक्षणिक संस्थेचे सचिव गजानन सा गोयल यांच्या हस्ते शाळेच्या प्रवेशद्वारावर विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन आणि विद्यार्थ्यांवर गुलाब पुष्पांचा वर्षाव करून स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी संस्थेचे सदस्य भरतकुमार शालगर, गणेश दामाजी यांच्यासह प्रशालेचे मुख्याध्यापक भगवंत उमदीकर, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मंजुषा काशीद, इंग्रजी विभागाच्या मुख्याध्यापिका विजयालक्ष्मी बिराजदार आदींची उपस्थिती होती. त्यानंतर विद्यार्थ्यांना शैक्षणिक संस्थेचे सचिव गजानन सा गोयल आणि रघोजी किडनी रिसर्च सेंटरचे अधीक्षक स्टीव्ह सुनील रिच्छा यांच्या हस्ते मोफत पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात आलं. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले आणि संकुलाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय बाबूराव साहेब भूमकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं.